मुंबई नाशिक महामार्गावर पुन्हा एकदा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. मुख्यमंत्री शिंदेंच्या पाहणीनंतर वाहतूक कोंडी सध्या कायम आहे. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर 5 ते 6 किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. वेहळोली वाशिंद आसनगाव दरम्यान ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. आज सकाळी देखील मुंबई Pune महामार्गावरती वाहतूक कोंडी पाहायला मिळालेली होती आणि आज पुन्हा दुपारी देखील वाहतूक कोंडी पाहायला मिळते. ही दोन दृश्य आपण पाहतोय. काल मुख्यमंत्री eknath shinde यांनी याच महामार्गावरती खड्ड्यांची पाहणी केलेली होती, रस्त्यांची पाहणी केलेली होती आणि आज याच महामार्गावरती वाहतूक कोंडी पाहायला मिळते. 4 ते 5 किलोमीटर पर्यंतच्या लांबच लांब वाहनांच्या रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश जोशी. उमेश, मुंबई नाशिक महामार्गावरती पुन्हा एकदा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कालच मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतः पाहणी केलेली होती, आदेश देखील अधिकाऱ्यांना दिलेले होते की खड्डे बुजवा, या ठिकाणच्या वाहतूक कोंडीवरती मार्ग काढा. मात्र दुसऱ्याच दिवशी पुन्हा एकदा 4 ते 5 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत.
निश्चितच प्रथमेश, आपण दृश्यांमध्ये देखील बघू शकतोय, मुंबई नाशिक महामार्ग जो आहे या ठिकाणी वाशिंद या उड्डाणपुलाचे जे काम सुरू आहे त्या ठिकाणी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. कारण त्या ठिकाणी वाहनांना जाण्यासाठी पुरेसा रस्ता नाहीये आणि खड्डे काल एक मुख्यमंत्री स्वतः आले होते त्यावेळेस घाईघाईने त्या ठिकाणी ते खड्डे बुजवण्यात आले होते आणि मोठा तामझाम करून त्या ठिकाणी सगळे अधिकारी आणि ठेकेदारांची माणसं उपस्थित होती. पण जसंही म्हणजे सीएमनी पाठ फिरवली तसं पुन्हा त्या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या सुरू झाली. रात्री मुसळधार पाऊस सुरू झाल्यानंतर या ठिकाणी बिकट परिस्थिती निर्माण झाली होती, कारण खड्डे पुन्हा झाले आणि गाड्या त्या ठिकाणी थांबू लागल्या, अडकू लागल्या, त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली. आता आपण दृश्यांमध्ये बघू शकतो 5 ते 7 किलोमीटर त्या ठिकाणी रांगाच रांगा लागलेल्या आहेत दोन्ही बाजूला. विशेष करून मुंबईकडे जाणारी जी लाईन आहे त्यावर मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी आहे. आणि आज शनिवार आणि रविवार हा जो वीकेंड असतो यावेळेस या भागामध्ये शहापूर आणि इगतपुरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकडनं देखील पर्यटक येत असतात, त्यामुळे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी येते निर्माण होते. आणि आता जरी बघितलं तर त्या ठिकाणी ठेकेदाराची कुठलीच माणसं नाही, जेही काम करतायत ते फक्त पोलीस बांधवच करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी नियंत्रित करता करता त्या ठिकाणचं काम देखील त्यांना करावं लागतं आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं होतं की पॉलिनॉट टेक्नोपॅच या अत्याधुनिक पद्धतीने खड्डे भरून 2 तासातच वाहतूक सुरू करण्यात येईल, हे केवळ काल त्यांच्या सांगण्यातूनच आलं. प्रत्यक्षात मात्र या ठिकाणी परिस्थिती फार वेगळी आहे. ज्या पद्धतीने गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक निर्माण होते, वाहतूक कोंडी निर्माण होते, तीच परिस्थिती आज देखील आपल्याला पाहावयास मिळते.